निवेदन. या कथेतील सर्व पात्रे, प्रसंग, स्थळ काल्पनिक असून त्यांचे कोणाही जीवित वा मृत व्यक्तींशी साम्य आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. तसेच लेखकाचा कोणत्याही जात, धर्म, पंथ, तत्सम गोष्टीशी संबंध नाही. सदर कथा काल्पनिक असून फक्त सामाजिक वास्तव मांडण्याकरिता काल्पनिक पात्रे, प्रसंग, स्थळ, नावे घेण्यात आली आहे. याची वाचकांनी, प्रेक्षकांनी कृपया नोंद घ्यावी.
आज वैदर्भीचा वाढदिवस असल्यामुळे मुकुंद ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होता. तिच्या वाढदिवसासाठी त्याने एक महिना अगोदरच प्लॅनिंग केलं होतं आणि ते साकारण्याच्या विचारात मुकुंद घरातून बाहेर पडला. नोव्हेंबर महिना असूनही कृष्ण मेघ दाटून आले होते. गेल्या 2 वर्षात वैदर्भी आणि मुकुंद एकमेकांच्या सहवासात सिनियर आणि ज्युनियर ऑफिशियल रिलेशनशिपमधल्या मैत्रीच्या नात्यातील भावनिक नाळ जुळून घट्ट झाली होती. एकमेकांच्या आवडीनिवडी, स्वभाव, एकमेकांची विचार करण्याची पद्धत, त्यात कामाच्या दरम्यान एकमेकांच्या मनाअंतरी काळजी आणि प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी ऋणानुबंध विणले जात होते. तिने सांगितलेल्या सूचना, मार्गदर्शनाप्रमाणे मुकुंद तिला वेळेत काम पूर्ण करून रिपोर्ट देत असे आणि स्वतःच काम करून तो वैदर्भीच्या कामात तिला मदतही करत असे. तिला कामामध्ये त्याचा खूप आधार होत होता. त्यामुळे तिने संचालकाच्या सांगितल्याप्रमाणे तिच्या डिपार्टमेंटची जबाबदारी हळूहळू त्याला देऊन काही निर्णय घेण्याचे स्वातंत्र्यही त्याला दिले. आज तिच्या वाढदिवसामुळे तो खूप आनंदाने सुखावला होता. तो आज ती येण्याआधी ऑफिसमध्ये आला होता आणि तिच्या वाढदिवसाची तयारी करून घेतली. वैदर्भीने ऑफिसमध्ये पाऊल ठेवताच तिच्यावर गुलाबांच्या फुलांचा वर्षावाने तिचं स्वागत करण्यात आलं. हा क्षण तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच घडल्यामुळे ती हर्षून गेली होती. त्याने तिला आवडणारा तिच्या आवडीचा स्ट्रॉबेरी केक स्पेशल ऑर्डर देऊन मागवला होता. केक कापल्यानंतर तिने एक कलिगला हळूच विचारलं, ही आयडिया कुणाची? तिने मुकुंदकडे इशारा करत वैदर्भीला wish you happy birthday ma'am, have a good day म्हटलं. वैदर्भीने गोड स्मित करत thank you म्हटलं. सर्वजण तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपापल्या कामाला निघून गेले. ह्या वाढदिवसाच्या सुंदर क्षणांनी तिचं मन भरून आलं होतं. तिच्या मनात रुजलेला मुकुंदच्या प्रेमाचा प्रेमांकुर त्याच्या सहवासात फुलत होता. वैदर्भीने त्याला सर्वजण गेल्यावर हळूच म्हटलं, आज दोघं लंचला जाऊया. वैदर्भी त्याच्याकडे पाहत होती. मुकुंदने हसत म्हटलं.
हो, चालेल.
तो हसताना त्याच्या एका गालावर पडणारी कृष्णखळी ती निरखून पाहत होती. तो वळून आपल्या डेस्ककडे निघून गेला. दुपारची जेवणाची वेळ झाली. मुकुंदने एक्सटेन्शनवरून वैदर्भीला फोन केला. तिने त्याला ऑफिसच्या खाली भेट म्हणून सांगितलं. तिने अगोदरच हॉटेलमध्ये फोन करून टेबल रिझर्व्ह केला होता. दोघी हॉटेलमध्ये पोहोचले. रिझर्व्ह केलेल्या टेबलबाबत चौकशी करण्यासाठी काउंटरवर असलेल्या मॅनेजरने दाखवलेल्या टेबलकडे पोहोचताच मुकुंदने सुसंस्कृत पुरुषाप्रमाणे वैदर्भीला बसण्यासाठी चेअर मागे ओढून तिला बसण्यासाठी हात दाखवत म्हणाला.
Please ma'am.
ती त्याच्याकडे पाहत thanks म्हणाली. दोघेही बसले. टेबलवर छोट्या चिनी मातीच्या फुलदाणीतील दोन गुलाबांपैकी एक गुलाब उचलत वैदर्भीला देण्यासाठी मुकुंदने पुढे केलं.
अवचित घडणाऱ्या प्रसंगामुळे तिला थोडं अवघडल्यासारखं झालं. पण मुकुंदला पाहिलं की तिच्या मनात
मोरपिसांचा
मखमली स्पर्श अनुभवत त्याचा सहवास हवा हवासा वाटत असे. ते स्वीकारत ती पुन्हा thanks म्हणाली. तेवढ्यात वेटर ऑर्डर घेण्यासाठी उभा राहिला. वैदर्भीने मुकुंदला विचारलं, काय घेशील? मुकुंदने हसत भावनेच्या ओघात प्रतिउत्तर दिलं,
तू मागवशील ते.
क्षणार्धात त्याची चूक त्याला कळली आणि ती सुधारत त्याने,
सॉरी मॅम, तुम्ही मागवाल ते.
खरं तर मुकुंद तिच्याशी बोलताना देणारा आदर तिला आवडत असे. कळत न कळत ती त्याच्या प्रेमात मनाने गुंतत होती. परंतु सिनियर आणि ज्युनियर ऑफिशियल रिलेशनशिपमुळे ते नातं सीमित राहत होतं. आज मुकुंदने सिनियर आणि ज्युनियर ऑफिशियल रिलेशनशिपमधल्या सीमेरेषेच्या बाहेर पाऊल टाकलं होतं. वैदर्भीने वेटरला मेन्यू कार्डमध्ये पाहून ऑर्डर दिली. ऑर्डर घेऊन तो निघून गेला. वैदर्भी पुन्हा मेनू कार्ड पाहण्यात मग्न झाली. मुकुंद तिच्याकडे एकटक पाहत तिला न्याहाळत होता. तिचा गौरवर्ण, त्यात ग्रे कलरचा ड्रेस आणि त्यावर घेतलेली ग्रे मिक्स पिंक कलरची ओढणीमध्ये ती खुलून दिसत होती. तिचा रेखीव बांधा, एका मुलाची आई असूनही तिच्या यौवनात अजून तो रेखीवपणा तसाच होता. फॅनच्या वाऱ्याने तिच्या केसांची एक बट बाहेर येऊन तिला मेनू कार्ड वाचण्यात अडथळा आणत होती. तिने उजव्या हाताच्या मध्यमाने तिला उचलून हळूवारपणे कानाच्या मागे अडकवली. मुकुंद तिला पाहत असताना वैदर्भीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तिने स्मित करत त्याचा हात आपल्या हातात घेतला.
तेवढ्यात वेटर ऑर्डर घेऊन थबकला. तो लंच सर्व्ह करणार तोच मुकुंदने त्याला हात दाखवत थांबवलं. वेटर निघून गेल्यावर मुकुंद स्वतः तिला वाढू लागला. ते पाहून ती लाजेने गुलाबी झाली. तिने त्याला थांबवण्यासाठी हात पुढे केला, पण मुकुंद कृष्ण खळी देत म्हणाला,
Today is your day, your birthday girl.
दोघेही आरोगण करून हॉटेल बाहेर आले. सकाळपासून कृष्ण मेघ दाटले होते, त्यामुळे दिवसाच्या वेळेचा अंदाज येत नव्हता. वैदर्भीने मुकुंदला चालत जाऊ म्हणून इशारा केला. दोघेही रस्त्यावर चालत असताना मध्येच जोराचा पाऊस सुरू झाला. त्यामुळे रस्त्यावरची सर्व वर्दळ रस्त्याच्या कडेला पळत सुटली. मुकुंद थोडा पुढे निघून आला. मुकुंद वैदर्भीला भिजण्यापासून वाचवण्यासाठी मागे वळत पाहतो तर ऐनवेळी आलेल्या पावसामुळे पावसात भिजण्याच्या वैदर्भीच्या मनातल्या 9 वर्ष साठवून ठेवलेल्या आकांक्षेला मोत्यांच्या सरीद्वारे जणू नवांकुर फुटत होते. तिने डोळे बंद करून दोन्ही हात पसरवून मनातील विनयच्या आवडत्या म्युझिक रेकॉर्ड धूनवर क्लिक करून सुरू केली. तिच्या चेहऱ्यावर पडणाऱ्या पावसाची मोत्यांच्या सरीचा आस्वाद घेत ती भिजत होती. तिला मनसोक्त भिजताना पाहून त्यालाही तिच्यासोबत पावसाचा आनंद घ्यावासा वाटत होता. पण तिचं लग्न झालेलं असल्यामुळे तो थोडं थांबला. तिच्या खांद्यावर हलकासा हात ठेवताच तिला मनात चालू म्युझिक पॉज केल्यासारखं वाटलं. तिने डोळे उघडले. समोर मुकुंद उभा होता. दोघेही एकमेकांकडे पाहत होते.
दोघांच्या नयनात प्रेमाची चमक झळकत होती. पूर्ण रस्ताभर दोघांची ही एकमेकांना सोबत असूनही ते परक्यासारखे एकमेकांना पाहत होते. दोघेही भिजत ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये पोहोचले आणि लिफ्टची वाट पाहत होते. थोड्या वेळातच लिफ्ट आली. दोघांनी लिफ्टमध्ये प्रवेश केला. मुकुंद तिला निरखत होता. पावसात भिजल्यामुळे तिच्या स्त्री देहावर ते थेंब जणू माणिक मोत्यांप्रमाणे चमकून सप्तरंगांनी प्रकाशित झाल्यासारखे दिसले. वैदर्भीने त्याचा हात हातात घेतला आणि त्याच्या ओठांवर अलगद तिचे ओठ ठेवले. ती भिजलेली असूनही तिच्या देहाचा उबदार स्पर्श त्याला जाणवत होता. तिने लावलेल्या सुगंधित पावडरच्या गंधात त्याचे श्वास गुंतत होते. तेवढ्यात लिफ्टमधल्या स्पीकरमधून त्यांनी दाबलेल्या नंबरची अनाऊन्समेंट झाली. दोघेही घाबरत आणि एकमेकांना सावरत वेगळे झाले. दीर्घ चुंबनाचं दिव्य स्वप्न अर्धवट राहिलं. दोघेही आपापल्या कामाला लागले. पाऊस पडून गेल्यावर आकाश स्वच्छ आणि निरभ्र झालं होतं. सूर्य मावळतीला चालला तसा आजचा दिवसही पुढे सरत होता आणि मुकुंदच्या मनात प्रेमांकुर मोहरू लागलं. त्याने वैदर्भीला एक्सटेन्शनवरून फोन केला आणि प्रेमाने म्हणाला.
आज दोघं सोबत जाऊया स्टेशनपर्यंत.
वैदर्भीनेही प्रेमाने होकार दिला. दोघांच्या मनात एक नवीन काहुराने जन्म घेतला होता.
जे दोघांना एकमेकात सामावून घेणारं होतं किंवा त्यांना उद्ध्वस्त करणारं होतं. दोघांनाही एकमेकांशी खूप काही बोलायचं होतं. दोघांनीही अंधेरी स्टेशनकडे जाण्यास पावले उचलली. वैदर्भीने स्वतःविषयी सांगण्यास सुरुवात केली. तिला 8 वर्षाचा एक मुलगा आहे. आई, वडील, 2 लहान बहिणी. तिचा नवरा संकेत एका मार्केटिंग कंपनीत चीफ एक्झिक्युटिव्ह पोस्टवर कार्यरत होता. नवऱ्याचा विषय निघताच वैदर्भीने त्याच्याबद्दल पुढे बोलण्याचं टाळलं. ती गप्प झाली. पुन्हा दोघात शांतता पसरली. मुकुंदला वैदर्भीच्या बोलण्यातून एक गोष्ट पक्की कळली की ज्या व्यक्तीसोबत तिचं लग्न झालं होतं ते तिने आई-वडिलांचा आदर आणि वडिलांवर येणाऱ्या जबाबदारीची जाणीव स्वीकारून लग्न केलं होतं. पण त्या दोघांच्याही नात्याला गेलेला तडा जाणवत होता. ती नाखुश होती, पण श्लोककडे पाहून गप्प होती. बोलता बोलता दोघेही स्टेशनला पोचले. त्याने वैदर्भीला
बाय.
केलं आणि घराकडे वाटचाल सुरू केली. मुकुंदच्या विचारात वैदर्भीच्या सहवासातल्या क्षणांची व्हिडिओ फाईल रिप्ले होण्यास सुरुवात झाली. प्रत्येक क्षण जणू तो थांबून रिप्ले करून पुन्हा पुन्हा पाहत होता. वैदर्भीच्या प्रेमाचा प्रेमांकुर मुकुंदच्या मनात मोहरून तिच्या वैवाहिक जीवनात त्याच्या मुळांचा शोध घेण्यासाठी मार्गक्रमित झालं.
हाय मित्रांनो, कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.